श्री बालाजी ट्रॅक्टर्स अँड मोटर्समध्ये कोणताही ट्रॅक्टर खरेदी करा आणि मिळवा हमखास बक्षीस. तर मग विचार कसला करताय? आजच आपला ट्रॅक्टर घरी आणा. आमचा पत्ता पुणे नाशिक हायवे, कुकडी कॉलनी, नारायणगाव, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे.
वाटत आहे.
वाटाणा आहे. कोणत्या जातीचा काय?
हा गोल्डनचा आहे.
गोल्डन. किती क्षेत्र किती?
ही 1 एकर क्षेत्र.
किती होईल?
आज हा 35 किलो पेरलेले आहे.
हां.
आज 120 ते 130 रुपये बाजार याला किलो.
हां हां.
हे रेट जर राहिले तर कमीत कमी 2 टन माल जाईल या मालाला आज.
हां. म्हणजे 2 टन माल होईल.
हो, 2 टन जाईल.
ह्या मोसममध्ये केला का ह्या सीझन?
या मोसममध्ये केला.
का बरं ह्या मोसमला भाव असतो का?
कारण आता सर्व महिना चालू आहे. हा माल गणपती तोडा येईल आणि गणपतीमध्ये हा वाटाणा आहे ना, गणपती हा लागतोच गणपतीसाठी.
हां. हां. हे पठाराच्या वाटाण्याला एक वेगळी चव आहे का बरं असं का?
एक चव आहे. वातावरण चांगले आहे ना आणि पोषक हवामान असतं आणि जे आपण औषधं मारतो ही कमी प्रमाणात लागतात, कमी केमिकल कमी लागतं यांना थोडक्यात.
हां. म्हणजे हे सेंद्रिय पद्धतीने थोडक्यात, म्हणजे आपलं शेणखत वगैरे याचा, रासायनिक खतं नाहीत.
सेंद्रिय पद्धत. हो, शेणखत याला रसायन खत याला मी कुठलंही खत मारलं नाही आत्तापर्यंत, कुठलंच खत घेतलं नाही. म्हणजे 23 23, 18 46, 15 15 फक्त याला पेरून दिलाय आणि फक्त 2 फवारण्या घेतल्या आजपर्यंत.
म्हणजे याच्या 2 फवारण्या घेतल्या.
तर याला मी काय केलं, ह्या 1 एकर रानाला 2 टोल्या कोंबड खत आणि 2 टोल्या शेणखत घातले.
साधारणतः उत्पादनासाठी किती खर्च आला आहे?
आत्ता याला मला 300 रुपये किलो बी, साधारण ते 30-35 किलोचे 2,500 रुपये पेरणीसाठी, बैल तर आपल्याकडची बैलांची पेरणी, खुरपणीसाठी बायांना गेले 5,000 रुपये, 50,000 रुपये खर्च होईल सगळा एक तोड्यापर्यंत.
हां. हां. पण म्हणजे एकरी.
एकरी एक उत्पन्न जर आज जर 120चे बाजार राहिले आपल्याला तरी साधारण 3 लाख रुपये होतील आपल्याला.
एकरी. आणि उत्पादन किती मिळेल? हां. म्हणजे शेतकरी तरल असं तुम्हाला म्हणायचं.
तर.